उपस्थित पत्रकार बंधूंचं मी या ठिकाणी मार्केट कमिटीमध्ये स्वागत करतो. मागल्या 4-5 दिवसामध्ये जे सुपर गाळे आहेत त्या सुपर गाळ्याच्या संदर्भामध्ये नरसिंग निकम यांच्या नेतृत्वाखाली एक पत्रकार परिषद झाली. या पत्रकार परिषदेला आम्ही उत्तर देणं गरजेचं होतं म्हणून या ठिकाणी ही पत्रकार परिषद आयोजित केलेली आहे. मित्रांनो, 1989 साली कृषी उत्पन्न बाजार समितीला जे सुपर गाळे होते त्याचं भाडं 150 रुपये होतं. तदनंतर 99 साली ते भाडं 300 रुपये झालं, म्हणजे 100% वाढ झाली. 99 नंतर 2009ला भाडेवाढ झाली, ती 600 रुपये झाली, ती 100% झाली. 2009 नंतर भाडेवाढ झाली नाही, ती 2023मध्ये झाली. 2023मध्ये संचालक बोर्ड असेल, सुपरगाळे धारक असतील, यांची एकत्र येऊन समन्वयाने मिटिंग झाली आणि त्यांच्या चर्चेतनंच 1250 आणि 650 असे गाळेधारकांच्या भाड्याचा दर निश्चित झाला. असे असताना सकाळ काही मंडळींनी 75% लोकांनी ते पैसे भरले बी, पण काही मंडळी राजकीय स्वार्थासाठी परवा या ठिकाणी त्यांनी वार्ताहर परिषद घेऊन कृषी उत्पन्न बाजार समिती कशी अन्याय करते हे दाखवून दिलेलं आहे. 2019मध्ये पणन संचालक यांनी कृषी उत्पन्न बाजार समितीला एक पत्रव्यवहार केला. त्यामध्ये कृषी उत्पन्न बाजार समितीचे 248 गाळे आहेत, पैकी 150 गाळ्यांचे करार संपलेले आहेत. ते 150 गाळे पणन संचालकांना कृषी उत्पन्न बाजार समिती जो काही निर्णय घेईल, मग ताब्यात घ्यायचा असेल, भाडेवाढीचा असेल किंवा अन्य काय असेल, तर पूर्ण अधिकार कृषी उत्पन्न बाजार समिती फलटण या संस्थेला दिलेला आहे.
त्यांनी जे पत्रकार परिषदेमध्ये आरोप केलेले होते की त्या ह्याच्यात अवास्तव भाडेवाढ केली किंवा हे केली, तर त्याबद्दल बाजार समितीची भूमिका काय किंवा बाजार समितीनं नक्की कशा प्रकारे ही भाडेवाढ केलेली?
त्यांचं मत अवास्तव भाडेवाढ झाली, परंतु अवास्तव भाडेवाढ झालीच नाही.
समन्वयाने निर्णय झालाय. गाळेधारक डायरेक्टर बोर्ड बसून एकत्र बसलो होतो आम्ही आणि ते एकत्रित त्यांच्या निर्णयानुसारच 1250 आणि 650 असं भाडं ठरलेलं आहे. त्यामुळं अवास्तव भाडं म्हणताच येणार नाही. आणि दर 10 वर्षानं आपण काय करतोय, 100% भाडेवाढ करतोय. 2009ला ह्याच्या अगोदर भाडेवाढ झाली आणि आता 2023ला त्याच्यानंतर भाडेवाढ झाली. खरं तर 2019लाच व्हायला पाहिजे होती 100% भाडेवाढ. त्यामुळं अवास्तव भाडेवाढ आहे असं म्हणताच येणार नाही.
आणि आत्ताच्या घडीला भाडेवाढ होण्याच्या पूर्वी भाडं, बेस भाडं किंवा जे म्हणतो ते काय होतं आणि आत्ता भाडेवाढ झाल्यानंतर भाडं काय काय?
जे म्हणजे सुरुवातीचं म्हणजे 2023च्या अगोदरचं, 2023च्या अगोदरचं 600 रुपये पुढल्या गाड्यांना होते, तेच आता आपण 1250 केले.
हां, अगोदरचं काय होतं आणि आत्ता 23 काय
आणि पाठीमागच्या गाड्यांचे 300 होते, त्याचे 650 केले
1250 किंवा 300 रुपये पर मंथ.
Per month.
2023ला भाडेवाढ प्रत्यक्षात कधी अंमलात आली, कधीपासून?
ऑगस्ट.
आता जे तक्रार करणाऱ्यांच्या मध्ये की त्या वेळपासून आजपर्यंत एका ज्यांनी भरले नाही त्यांची तक्रार आहे का अन्य कोणाची?
ज्यांना भाडं भरलं नाही त्यांचीच फक्त तक्रार आहे. आणि ज्यांना भाडं भरतात रेग्युलर 75% लोकांना ठरल्याप्रमाणे भाडं दिलेलं आहे.
नवीन याच्या रेट प्रमाणे
एकूण एकूण भाडेधारक किती आहेत, त्यातले किती जण नियमित भाडे भरतात आणि किती जणांचा थकबाकी आहे?
साधारण 31 मार्च हा शेवटचं हे असते वार्षिक. 31 मार्चपर्यंत 75% लोक पेमेंट भरतात.
75% म्हणजे आपले गाळे किती, त्यातले 75% किती?
248 गाडीत त्यातले साधारण 175 आसपास भाडं भरलं जातं.
हा, 175 गाळेधारकांचं मते काही अडचण नाही, आम्ही भाडं भरायला तयार आहे.
काय अडचण नाही. हो हो,
भरले.
भरलंय मी.
आणि जे
मीटिंग समन्वयानेच जाते आपले.
उर्वरित जे भाडे भरत नाही ते मग त्या दिवशी पत्रकार परिषदेमध्ये होते का ते?
हां,
आणि जे नियमित भरतात ते नव्हते.
ते नव्हते. त्यांचं भाडं थकलंय 6-6 वर्षाचं.
हा.
जे तिथं जात होते किंवा वार्ताहर परिषदमध्ये उत्तर देत होते त्यांचं 6-6 वर्षाचं भाडं थकलंय.
म्हणजे ज्या पत्रकार परिषदेमध्ये
आणि ज्यांनी म्हणजे पत्रकार परिषद घेतली किंवा ज्यांनी बाजार समितीवर आरोप केले त्यांनी बाजार समितीशी संपर्क करण्याचा, आपल्या संचालक मंडळाशी आपल्याशी कधी संपर्क करण्याचा प्रयत्न केलाय का? सचिव साहेबांची कधी भेटलेत का या प्रश्नावर, या याच्यावर काही तोडगा काढता येईल वगैरे?
2023ला जी मिटिंग झाली तदनंतर आम्हाला त्यांचा कसलाही पत्रव्यवहार नाही, आमच्याशी कसलीही चर्चा नाही. भाडं भरतायत रेग्युलर असं झालंय आमचं समज. फक्त भाडं भरत तिकडे येतच नाही आणि त्यांची
जे भाडं भरत नाहीत ते
नाही नाही नाही, बघा, प्रश्न असा येतो की 2023 नंतर
चर्चा करत नाही.
24ला वसूल झालेले आहे बरं का?
2023 जून असेल, जुलै शेवटचा महिना असेल किंवा पहिला महिना असेल, पण आज पाव येतो त्या थकबाकीदार जे काही भाडेकरू आहेत, गाळेधारक, त्यांच्यासाठी मार्केट कमिटीने काही सवलत योजना काढली का?
24ला वसूल झाले.
त्यांना काही पत्र दिलं का?
नाही,
काय केलं का?
नाही, 24ला त्यांना भाडं भरलेलं आहे काय काय नाही,
कृषी उत्पन्न बाजार समिती एकदा
हेच विचारतोय की 23 ला भाडं भरल्यानंतर जे थकीत झाले त्यासाठी मार्केट कमिटीने अशी काही ठोस पावलं
ते थकीत आहेत त्यांना.
मार्केट कमिटी कुठेही सवलत देऊ शकत नाही.
उचलली का?
भाडं एकाला एकन जी थकबाकी त्यांना मायनस असं होऊ शकत नाही.
त्यांचं भाडं थकीत राहतं या, त्यांना आम्ही कृषी उत्पन्न बाजार समिती वरचेवर नोटिसा देते, त्याचं काय ते काही करत नाही.
रीतसर कारवाई का
रीतसर कारवाई आता थोडी माहिती घेऊन काय करता येईल आपल्याला ते आमचा प्रयत्न चालू आहे.
31 मार्च.
इतके दिवस का लावले मग?
आता तो प्रश्न उपस्थित झाला हा.
साहेब तसं नाही, ते तुम्ही सांगताय 2023 ला भाडं भरलं, त्यानंतर भरलंच नाही. मग आता आज तिला 2025चा मार्च संपत आला, म्हणजे साधारण गेली 2 वर्षाचा काळामध्ये गेला.
75% लोकांना भरल्यामुळे आपल्याला काय वाटलं नाही.
2 वर्ष मार्केट कमिटी बसली, याचा अर्थ काय?
कृषी उत्पन्न बाजार समिती साधारण 75-80% लोकांचं पैसे जमा होतात, या बाकीचे उर्वरित काही अडचणी असतात समजत, परंतु त्यांनी हा अचानक निर्णय हे केला आहे की बाबा भाडेवाढ कमी व्हावी आणि त्या वास्तव आणि
परत भरते म्हणून
कारण दाखवलंय
75% लोकांनी फक्त भरलं
मंत्र्यांच्याकडून कमी करून आणू, ही जरा त्यांची भूमिका चुकीची. मग त्यांच्यावर काय कारवाई करायची काय नाही या येणाऱ्या काळात
म्हणजे असं तुम्हाला म्हणायचं आहे का की मार्केट कमिटीच्या मावाळ भूमिकेचा त्यांनी गैरफायदा घेतला?
गैरफायदा घ्या, त्या गैरफायदा घ्या.
आत्ताच तुम्ही सांगितलं ते मंत्र्यांकडनं कमी करून आणून, आत्ता जे काही राज्यात सत्तांतर झाले किंवा हे झाले तर फलटण बाजार समितीला कुठं दाबण्याचा प्रयत्न राज्य सरकारकडनं चालू झालाय का?
राज्य सरकारकडून तसं म्हणता येणार नाही, परंतु आता हे जे नरसिंह निकम असतील यांचं आता त्यांची धोरणं काय असतील, राज्य सरकारपर्यंत जातीत न जातीत आता आम्हाला काय, ज्यावेळेस ते जातील आणि राज्य सरकार काय आमच्यावर निर्बंध लागते काय, आम्ही वाट बघू आणि मग नंतर निर्णय घेऊ.
नेहमी भाडे भरतात, त्यांचा विरोध आहे का ह्याला? असं म्हणजे
नाही,
मग त्यांनी 75% भरलं नसतं
जर त्यांना भाडं त्यांना मान्यच नसतं,
त्यांनी भरलं नसतं.
तर त्यांनी भरलं नसतं ना.
भरलंच नसतं, ते भरत आहेत, त्यामुळे त्यांचा काही विरोध असण्याचं कारण नाही.
त्यांचा विरोध.
आपल्या 24 लाख रुपये आले त्यांच्याकडून.